प्रभाग क्रमांक चौदा श्री बालाजी मंदिर मार्ग, मिरची गल्ली परिसर अंधारातून प्रकाशाकडे, स्ट्रीट लाईट आणि हायमास्ट लोकार्पण. Shahpur शहरातील प्रभाग क्रमांक चौदा स्थानिक नगरसेवक तथा भाजपा Shahpur शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर यांच्या नगरोत्थान विकास निधी अंतर्गत उपलब्ध निधीतून प्रभागात बसवलेल्या चाळीस स्ट्रीट लाईट आणि पाच हायमास्टचे अनंत चतुर्दशी मुहूर्तावर नगरसेवक विवेक नार्वेकर, श्री बालाजी मित्र मंडळाचे विश्वस्त हर्निशभाई पटेल यांच्या शुभहस्ते करण्यात आला. श्री बालाजी मंदिर मार्ग, मिरची गल्ली येथील संपूर्ण परिसरात हे स्ट्रीट लाईट बसवण्याची मागणी नगरसेवक विवेक नार्वेकर यांच्याकडे सातत्याने स्थानिकांकडून केली जात होती. त्यानुसार हे स्ट्रीट लाईट आणि हायमास्ट उभारण्यात आले आहेत. या स्ट्रीट लाईटमुळे पूर्वी काहीसा अंधारात असणारा हा परिसर प्रकाशात उजळून निघाल्याने स्थानिकांनी आनंद व्यक्त केला आहे. या प्रसंगी नगरसेवक मिताली भोपतराव, नगरसेवक योगेश महाजन, महेश काबाडी, मयूर भोपतराव आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन श्री बालाजी मित्र मंडळाने केले होते.